रश्मी आली आहे, काल आली तशी. तर येस, हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlog या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल. तर आज आमच्याकडे आहे डिश होणार आहे पनीर चिली, चपाती आणि शेजवान राईस. तर असं आहे रुटीन. तर सकाळी मेथीची भाजी, मिक्स कडधान्य आणि डाळ असं आहे. तर येस, आजच्या दिवसभराचं रुटीन काय असणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आज आम्ही डान्स करणार आहोत, काल झाला नाहीये. सो काल आम्ही सगळे थकलेलो होतो त्यामुळे. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा.
आणि गाईज आजचा मेनू आहे पनीर चिली आणि राईस. इथे पाणी ठेवलंय राईस गरम करायला, चपात्या आहेत, रश्मी पीठ मळते आहे, ह्यांची काहीतरी बा बडबड चालू आहे. सकाळी दुपारी जेवणाला मेथीची भाजी होती. आज एकादशी आहे तर बाप्पाला आम्ही बटाट्याची उसळ दाखवली आहे आणि मिक्स कडधान्य होतं, चपाती होती, डाळ तर संपलीच ना. हे बघा बटाट्याची उसळ. मोनिका गाईज केवढी हसते बघा, बाबा बाबा. आणि तांदूळ इथे ठेवला आहे फ्राईड राईसला भिजत. आता आम्हाला एवढ्या सगळ्या भाज्या कटिंग करायच्या आहेत, तर चला आता आम्ही कामाला लागतो. खास घनसोलीवरनं माणसं आली आहेत पीठ मळायला. नाही नाही असं नाही, आमची पोर काम करते, आम्हाला मदत करते, असं काही नाही, आहे की नाही. आमचं आज एक गाईज आमचं हे म्हणणं आहे की आज आम्ही लवकर काम आटपणार आहे, आम्हाला खूप खूप डान्स करायचा आहे. सो त्यामुळे माझ्या अवतारावर जाऊ नका, थोडा वेळाने काम झाल्यावर आम्ही तयारी करणार आहे. चला. आणि योग्या हा कुठे झाला तुझा? गेला नाही ठाण्याला? सांग आमच्याकडे उद्या पूजा आहे, सगळ्यांनी या.
उद्या आमच्याकडे पूजा आहे सत्यनारायणाची, हो की नाही?
प्रसादाचा लाभ घ्या.
हा, तर आम्ही सगळ्या मस्तपैकी पैठणी घालणार आहोत, हो की नाही? फक्त कलर वेगळे आहेत. तर चला आता आम्ही काम करतो. आजचा मेनू आहे पनीर चिली, चपाती. तर चलो काम को लगे. आणि तीर्था आणि परींची मस्ती चालू आहे. तीर्थाचा ड्रेस बघाय तिथे. तीर्था तीर्था हे बघ मस्त तुझा ड्रेस दाखव, आपल्या गाईजला ड्रेस दाखव तुझा.
मामीला दाखव जरा.
मस्त गाईज, मस्त फ्लावर आहे बघा समोर.
असं असं करून दाखव.
हा अरे वा. आणि संध्याकाळी परी आणि तीर्था तुम्ही डान्स करणार ना? कुठ कुठला नाचली आज रात्री नाचणार ना?
नाही, रात्री नाचणार.
नाचा. आणि गाईज मी आता पनीर तळायला घेतलंय. हे बघा पनीर चिली करणार आहे. तर दोन किलो पनीर आहे, त्याचं बॅटर बनवलेलं आहे. अजून हे बाकी आहे तळायचं. आणि मला ह्यांनी लोकांनी सिमला मिरची चॉप करून दिली आहे, हे बघा. आणि हे फ्राईड राईसला शेजवान राईस. सो असं कटिंग केलेलं आहे, काम चालू आहे. आणि नाश्त्याला आणलेला आहे दाबेली. ही दलची दाबेली आणली आहे. धैर्य खाऊन घे, मला नको, मला नाही आवडत दाबेली. दाबेली होय. आता पनीर हे फ्राय झालेलं आहे, चिलीची तयारी होते आणि या साईडला राईसची तयारी होते. आणि इथे स्वप्नाली अशा प्रकारे पाडून पाडून पावडर ते तिला मसाले सांगितले मिक्स करायला, कामच येत नाही काही. जे सांगितलेलं काम आहे ते करतच नाही, काय करायचं. आणि ही बघा किती हसते मोनिका, बापरे बापरे, एवढी हसू नको. अगं वेडे, हसतेस कशाला? गाईज आम्ही आज काय पण करून नाचणार आहोत. काल आमचं मिशन फेल झालं आहे, कारण एक व्यक्ती होती, त्यांना पुण्याला जायचं होतं, पुण्याचा प्लॅन कॅन्सल झाला. सो त्यामुळे आज आम्ही खूप नाचणार आहोत. आणि पुन्हा एकदा नाश्ता आलेला आहे, मूग भजी. येस, आम्ही खाल्ल्या दाबेली हिनलच्या. मी नाही खाल्ली, मी पाव बटाटा भजी खाल्ली. आणि आणले आहेत कुणाल भाऊनी. ए धैर्य पाडशील तिला. आणि काय मोनिका तू काय केलं यार, राईसचा मसाला नाही टाकलास, असं काम असतं. आणि काय माझी पनीर चिली बघा.
हॅलो, हा पनीर मी याच्यात ऍड करणार आहे. हॅलो,
थोडासा थोडासा
किधर गया? तर आता याला आम्हाला हटलता येणार नाही, सो आम्ही आता खाली घेतोय. चाय मोनू कॅमेरामॅन के साथ ले लो. आता आम्ही घेत आहे.
थम्सअप पाहिजे.
काय
काय नाही तो हे येऊ का मी पण?
हा ते
मोनिका खालून झाला की नाही?
मोनू परी जरा बाहेर जा. काही त्याला सगळ्याला असं पाहिजे, त्यामुळे तो तरी ग्रेव्ही जाम बनलेली. मसाला लागला असेल बस. काय म्हणणार, मेहनत मेहनत. झालं ना? आणि आमची चालली आहे बाहेर आणि प्रतीक भाऊ आले आहेत. कौस्तुभ, कौस्तुभची रील्स कशी होती ते सांगा. सैया एकदा त्याला बोलायला सांगा. सैया कौस्तुभने कसा गाय गायलेला बघितली का? पहिले आत्ताच्या आत्ता बघा. ए दाखव लवकर. बाय the way कसं झालेलं आहे?
आहे एकदम मस्त आले.
चिली छान झालंय ना? Thank you. हा मग ए कौस्तुभ एकदा करून दाखव, एकदा बोल, एकदा. सैया एकदम खूप भारी बोल. युग युग आलाय आणि ए, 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 चाबरे. आणि मली मामाचा मुलगा मोठा मोठा ना, काय नाव? प्रणय. प्रणय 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 आलाय. प्रणय गाईज हाय कर, हाय कर ना. हॅलो गाईज, रात्रीचे दीड वाजले आहेत. पोरं आमची काम करतात बघा. नाश्ता आणलाय. कोणाकडनं नाश्ता आहे? डॅडी डॅडींकडनं ना? हो. आणि आमचा धैर्य बघा काम करतोय. व्हाईट ढोकळा आहे आणि येल्लो ढोकळा आहे. चटणी आम्ही घरीच केल्यात.
आणायला गेले.
हम्म हे फोर प्लेट्स का? प्रत्येक प्लेट्स मध्ये दोन दोघं दोघं खाणार आहे असं आहे.
नाही, प्रत्येक प्लेट मध्ये एक एकच खाणार, पण दो ए- एका हे व्हाईट आणि येलो मध्ये दोन दोन पीस.
मग मारे काउंटिंग केलेस का?
नाही, डायरेक्ट डायरेक्ट देतोय.
हा
प्लेट्स बनवते पहिले, डायरेक्ट देते. कोणाला
मुनूने आणले, काय आणले मुनू?
चटणी एकच स्वीट.
स्वीट. ओके. बघा आमची मुलं किती कामं करतायत, भारी एकदम.
ती आता तिखटवाली आणणार. प्लेट्स कुठे आहेत? प्लीज प्लेट्स आत आहेत सोड जा.
प्लेट्स हा मुनू तू चटणी भर आणि अर्ध्या प्लेट्स मध्ये बघ असे असे हाफ हाफ ढोकले भर. ओके, आणि मग आणा सगळ्यांना, ठीक आहे. आणि गाईज स्पून ना, हे बघ, हा स्पून घे. ग्रीन चटणी आणि गोड चटणी. ग्रीन चटणी कुठे आहे? I think हे बघ इथे आहे. नाही बाई इथे. आणि ह्याच्यामध्ये साबुदाणे ठेवलेत भिजत. उद्या आमच्याकडे पूजा आहे सत्यनारायणाची, सो त्यासाठी. आणि संध्याकाळ वाटाणा. चला सगळेजण बाहेर गप्पा मारतात. कुचना आमची कुचना आली. जिंकला लगेच जीविका भोईरच्या हातामध्ये पर्स मध्ये लगेच लगेच. ओ हो गपचूप गपचूप. आ आ बस कितना आया कितना आया? डेढ़ सौ ही, सिर्फ डेढ़ सौ. अरे क्या डेढ़ सौ, गणपतीच्या इकडचे घेतले सगळे काय.
पण द्यायला लागले ना.
चल झुटे. दीड वाजले. म्हणजे पोरं बघा किती काम करतायत, सगळ्यांना सर्व करतायत बघा.
ए प्लीज
आणि हॅलो क्या हुआ?
प्लीज इन्स्ट्रक्शन साठी व्हाईट ढोकले खतम गेले पाहिजे.
हा हो खतम झाले, खतम झाले, संपले नाही का?
थोडेसेच आहेत.
खतम झाले आहेत. वाईट ढोकले खतम झाले.
काका काय आलं योगेश?
परी रडते का माहितीये, तिचा सोफा घरी नेतायत, वरती नेतायत.
ते काका तिकडे नेतील त्या दुकानात.
या या सीबीटी तुटला आता, तुटला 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 रे देवा, तुटला तुटला.
दुकानात तो दुकानात न्यायचा आहे
आता असं बोल, नाही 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 जा, रडू नको.
कृष्णूचा आता I I कृष्णूचा ना आता तो.
काय सोफा गेला आता, तू जा ना दरवाजात उभी राहा ना.
आता कृष्णूचा तो.
झाला आता, संपलं आता जा. आता तुम्ही झोपा इथे लादीवर झोपा हॉलमध्ये.
कृष्णूचा आणि टिनूचा आता तुझा नाही.
अशा प्रकारे परीचा सोफा चाललाय
कौसुक देऊन टाकलाय परीचा सोफा.
कौस्तुभला घेऊन. हा बाबा कौस्तुभची खुशी बघा. आणि
समजते का?
बोल बोल बोल.
रडू नको.
हा
बाबुल की दुआएं लेती जा,
अरे आम्ही चाललो आमच्या सोबत बसायला. बाय बाय.
को सुखी संसार.
पाच झाले.
ए पाच रुपये दे ना, तिकीट घे, पाच दे परत.
टॉप फाय
अय भाई, काहीच नाही लागलं, पाच रुपये तर दे. एक नंबर नाही लागलं भाई.
झाला.
ऐसा कैसे तिकीट है? एक भी नंबर नाही लागला.
Thank you. चलो अभी start.
Two nine twenty nine. अरे अजून पण एक पण हे.
Two nine.
ए पागल, तू शूटिंग मीटिंग करतोय, झोप आली मला.
दे रे ते मग.
गाडीवाले दादा, गाडीवाले दादा, गाडीवाले दादा,
गाडीवाला दादा गाडी माझी लवकर बाजूला सार.
अरे बेस ऍडजस्ट करा ना त्याचा, हे जास्त वाटतंय.
देव श्री गणपती.
ए, ए, ए. अरे इथं चुकून येतील याच्यावर.
बंधू आला होता माझ्या सासरी.
तिकडे आहे का बघ योग्या.
काकी त्यांच्या सगळ्या बहिणी आम्ही जमलो. गाऊन शिके का
पदर विटावायचा धक्क्याला, पदर विटावायचा धक्क्याला, ड्युटी बाय टुन टुन उड्या. ड्युटी बाय टुन टुन उड्या मारी, ड्युटी बाय टुन टुन उड्या मारी.
चिंबोरी थै थै नाच करी. चिंबोरी थै थै नाच करी, चिंबोरी थै थै नाच करी, वाकती जन्माची पाकटी रे. वाकती जन्माची पाकटी, वाकती जन्माची पाकटी, कोलबी सदाची वाकडी रे. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेट्याला वलवल पक्की भारी रे रामा.
नाही पडत, नाही पडत.
हे कालेट्याला वलवल पक्की भारी, कालेट्याला वलवल पक्की भारी, लोकुबा चिखलावरी उभा रे. हे कुबा चिखलावरी उभा, कुबा चिखलावरी उभा, बोंबील लागताना शेमडावानी रे रामा.
ओय ओय ओय.
हे बोंबील लागताना शेमडावानी, बोंबील लागताना शेमडावानी, त्या दातालीला काट पक्क भारी रे रामा. हे दातालीला काट पक्क भारी, दातालीला काट पक्क भारी, त्या रावसाला चव पक्की भारी रे रामा. हे रावसाला चव पक्की भारी, रावसाला चव पक्की भारी, कुपा एक डोल्याची आंधळा रे रामा. हे भाकरचा एक डोल्याची आंधळा, भाकरचा एक डोल्याची आंधळा, कुपा लागतंय चॉकलेट वाणी रे रामा. कुपा लागतंय चॉकलेट वाणी, कुपा लागतंय चॉकलेट वाणी, जितारा फुकटचा माग पायी रे रामा.
अरे तिथं कुठं चालली? मध्ये ये ना.
जितारा फुकटचा माग.
भारी जितारा फुकटचा माग भारी, त्या बागड्याला खरूज पक्की भारी रे रामा. त्या बागड्याला खरूज पक्की भारी, बागड्याला खरूज पक्की भारी, त्या बाया माझ्या खोलनी मालनी रे रामा. बाय माझ्या खोलनी मालनी, बाय माझ्या खोलनी मालनी, बाय माझ्या दर्याचे किनारी रे रामा.
मम्मा, मध्ये नाच मध्ये.
ए, दोन मोबाईल कनेक्ट करा, दोन दोन मोबाईल कनेक्ट कर.
आणि गाईज, वाजले आहेत साडेतीन. अशा प्रकारे आमची नाईट झालेली आहे. आम्ही एवढेच मेंबर नाचतोय, आमची पोरं पण जागी आहेत. तर गाईज, आमची आजची रेसिपी होती अं, पनीर चिली आणि फ्राईड राईस. येस, असा होता आजचा ब्लॉग आणि आम्ही सगळेजण मस्तपैकी एन्जॉय केला. तर येस, तुला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर बाय.